नमस्कार मित्रांनो, आज आपण नागरिकशास्त्राचा तिसरा पाठ बघूया, नागरी सुविधा देणाऱ्या संस्था. अर्थातच आपण या पाठामध्ये नागरी सुविधा देणाऱ्या काही संस्थांची ओळख करून घेणार आहोत आणि नागरी सुविधा देणाऱ्या संस्थांवर आपल्याला प्रश्न विचारले गेले आहे, म्हणून हा पाठ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. लक्ष देऊन बघा. मागील पाठात आपण आपल्या परिसरातील विविध प्रकारच्या सेवा देणाऱ्या संस्थांविषयी माहिती घेतली. या पाठात आपण आपल्याला नागरी सुविधा देणाऱ्या काही संस्थांची ओळख करून घेणार आहोत. नागरी सुविधा बघूया. दैनंदिन जीवन सुरळीतपणे चालण्यासाठी सर्व लोकांना ज्या सोयी उपलब्ध करून दिल्या जातात त्या सोयींना नागरी सुविधा म्हणतात. बघा, नागरी सुविधा कोणत्या सोयींना म्हणतात? दैनंदिन जीवन सुरळीतपणे चालण्यासाठी सर्व लोकांना ज्या सोयी उपलब्ध करून दिल्या जातात त्या सोयींना नागरी सुविधा म्हणतात, हे लक्षात राहू द्या. उदाहरणार्थ पिण्यासाठी व स्वच्छतेसाठी पाणी, प्रवासासाठी railway व बस गाड्या, रस्ते, पूल, खेळण्यासाठी मैदाने, व्यायामशाळा इत्यादी. काही आपत्ती आल्यास तिच्यापासून आपला बचाव व्हावा म्हणूनही काही सोयी असणे आवश्यक असते. आग लागल्यास ती विझवण्यासाठी अग्निशमन यंत्रणा असावी लागते. बाहेरगावी किंवा परदेशात असणाऱ्या आपल्या नातेवाईकांना आपली खुशाली कळवण्यासाठी संपर्काच्या साधनाची आवश्यकता असते. या व अशा स्वरूपाच्या सुविधा आणि सोयींमुळे आपल्या दैनंदिन जीवनातले कष्ट तर कमी होतातच, पण त्याचबरोबर आपल्याला सुखाचे व समाधानाचे जीवन जगता येते. शैक्षणिक संस्था. आपल्या सर्वांना शाळेत जायला, अभ्यास करायला खूप आवडते. शाळेत आपण रोज काहीतरी नवे शिकतो. नवनवे शिकण्यातून आपल्याला उमेद मिळते, उत्साह वाटू लागते, स्वतंत्रपणे विचार करण्याची सवय होऊ लागते, आपला आत्मविश्वास वाढतो. आपल्या परिसरात शिक्षण देणाऱ्या अनेक शाळा व संस्था असतात. त्याशिवाय सुतारकाम, वीज जोडणी, शिवणकाम, संगणक दुरुस्ती, नळ दुरुस्ती इत्यादी कामे शिकणाऱ्या तांत्रिक शाळाही असतात. आपल्या आवडीनुसार मोठेपणी अशा शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेऊन एखादे कौशल्य आपण मिळवू शकतो. समाजाच्या उपयोगी पडणारे कोणतेही काम श्रेष्ठ किंवा कनिष्ठ दर्जाचे नसते. सर्व प्रकारच्या श्रमांना समान प्रतिष्ठा असते. आरोग्य केंद्रे. प्राथमिक आरोग्य केंद्रात आजारावर व अपघातांवर प्राथमिक उपचार होतो. आपल्या राज्यात शहरी व ग्रामीण भागात अशा प्राथमिक आरोग्य केंद्रांची संख्या मोठी आहे. साथीच्या आजारांना आळा घालणे, लसीकरणाच्या मोहिमा राबवणे इत्यादी कामे प्राथमिक आरोग्य केंद्र पार पाडतात. आरोग्य चांगले ठेवण्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे याबाबतचे शिक्षणही ही आरोग्य केंद्रे देतात. उत्तम आरोग्य हे आपल्याला व आपल्या सामूहिक जीवनाला फायद्याचे असते. निरोगी लोक देशाचे सामर्थ्य वाढवू शकतात. आजारांच्या उपचारांवर होणारा खर्च आपण वाचवू शकतो. आपले आरोग्य चांगले ठेवणे ही आपली जबाबदारी असते. आपल्या परिसरातील आरोग्याच्या सुविधा आपल्या भल्यासाठी आहेत हे आपण जाणले पाहिजे. आपण आजारी पडलो की आपली शाळा बुडते, मित्रमैत्रिणींबरोबर खेळता येत नाही, एखादा समारंभ असेल तर त्याला जाता येत नाही. म्हणून आपण शक्यतो आपले आरोग्य व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करावा. पौष्टिक अन्न खावे, व्यायाम करावा, शारीरिक श्रमाची कामे करावी, वैयक्तिक स्वच्छता ठेवावी. या ठिकाणी आपल्याला दळणवळणाची साधने दिली आहे.
दळणवळणाची साधने बघूया. दळणवळणाची साधने आपण भूगोल या विषयामध्ये सुद्धा बघितली आणि इतिहासामध्ये सुद्धा आहे. चला तर मग बघूया. दळणवळणाच्या साधनात वाहतुकीची साधने व संपर्क साधने यांचा समावेश होतो, हे लक्षात घ्या. दळणवळणाच्या साधनात वाहतुकीची साधने व संपर्क साधने यांचा समावेश होतो. आपल्या नातेवाईकांना किंवा मित्रमैत्रिणींना आपण दररोज भेटू शकत नाही, परंतु त्यांना काही सांगण्याची, त्यांच्याकडून काही ऐकण्याची आपल्याला गरज वाटते आणि उत्सुकताही. दूरवर असणाऱ्या लोकांशी कसा संपर्क ठेवायचा हा आपला प्रश्न दळणवळणाची साधने सोडवतात. सुट्टीच्या काळात तुम्ही प्रवास करता. बस, railway, विमान ही प्रवासाची प्रमुख साधने आहेत. त्याचबरोबर बोटींचाही उपयोग केला जातो. गेल्या काही वर्षात दळणवळणाच्या या साधनांमध्ये फार मोठी प्रगती झाली आहे. त्यामुळे आपल्याला राज्यात आणि देशातच नव्हे तर जगाच्या कोणत्याही भागात आता सहज जाता येते. संपर्काची साधने बघूया. तुमच्या नावाचे पत्र तुमच्या हाती पडले की तुम्हाला आनंद वाटतो ना, कारण पत्रातून तुम्ही तुमच्या मैत्रिणींशी बोलतच असता. पत्राची ही देवाणघेवाण कोण करते तर अर्थातच टपाल खाते. प्रत्येक गावात टपालाची देवाणघेवाण करणारे असे कार्यालय असते. आजच्या काळात संपर्कासाठी टपालाबरोबरच संगणकाचाही मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. अगदी कमी वेळात तुमचे पत्र पोहोचवणे आता शक्य झाले आहे. इंटरनेट, ईमेल, फॅक्स, फोन ही संपर्काची आधुनिक साधने आहेत. दळणवळणाच्या सोयींमुळे आणि संपर्काच्या साधनांमध्ये वाढ झाल्याने आपले सामूहिक जीवन अधिक आनंददायी झाले आहे. या ठिकाणी आपल्याला संपर्काची साधने दाखवली आहे. नागरी सुविधा सर्व लोकांसाठी असतात. आपले शासन आपल्याला कोणत्या नवनवीन नागरी सुविधा देत आहे याचीही माहिती आपण घेतली पाहिजे. तुम्हाला या सोयींचा योग्य वापर करून एक सुजाण नागरिक होता येईल. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. हा पहिला प्रश्न आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्त्वाचा नाही. समोर बघूया. फक्त हा एक प्रश्न लक्षात राहू द्या, नागरी सुविधा म्हणजे काय? या ठिकाणी हा पाठ संपतो. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.